देशाच्या राजकीय नेतृत्वानं अचानक कच खाल्ली, देशाच्या राजकीय नेतृत्वानं कच खाल्ली आणि आमच्या सैन्याचं आणि देशाचं मनोबल हे त्यांनी उद्ध्वस्त केलं. कोणासाठी? प्रेसिडेंट ट्रम्प त्यांचा संबंध काय? एका सार्वभौम राष्ट्राच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रेसिडेंट ट्रम्पला अधिकार काय? आणि जे मिस्टर मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर जेव्हा आपण युनोमध्ये गेलो पाकिस्तान विरुद्ध, जेव्हा ओबामाशी चर्चा केली तेव्हा हेच मोदी सांगत होते, ओबामा के पास जाकर रो रहे हैं, ओबामा के पास जाकर रो है रो, रो रहे, बचा दो. आता मोदी काय ट्रम्पकडे जाऊन रडतायत, अमित शाह ट्रम्पकडे जाऊन रडतायत. या देशला देशाचा हुतात्म्यांचा, ज्या सव्वीस माय भगिनींचा सिंदूर पुसला गेला, त्यांचा त्यागाचा केलेला हा अपमान आहे. हे सिंदूर बिंदूर हे सगळं राजकारण झूट आहे त्यांचं. मी आता स्पष्टपणे सांगतो, काही माघार घ्यायची गरज नव्हती. या क्षणी जेव्हा आपण एका टोकाला जाऊन पोचलेलो आहोत तेव्हा अशा प्रकारचा अवसानघात करणं हे कोणाच्या तरी दबावाखाली कोणाला तरी फायदा पोचावा यासाठी ही युद्धबंदी जाहीर केली.
काय करायला हवं होतं? काय भारत सरकारने काय?
भारत सरकारने काहीच केलं नाही असं दिसतंय. काय करायला पाहिजे होतं म्हणजे काय? भारत सरकार कोणाला वाचवत आहे? ट्रम्पला मध्यस्थी घालून पाकिस्तानला की लाडक्या उद्योगपतीला? भारत सरकार ट्रम्पची मध्यस्थी स्वीकारून, मुळात ट्रम्प कोण? नुकसान भारताचं झालेलं आहे, नुकसान जम्मू काश्मीरमधल्या आमच्या अनेक राजौरी पुंछ सारख्या गावांचं झालेलं आहे. पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत वीस सिव्हिलियन्स ठार ठार झालेले आहे. नुकसान पाकिस्तानचं झालंय का? मग पाकि मग ट्रम्प आणि इस्रायल आणि गाझातलं युद्ध का नाही थांबवलं? ट्रम्प यांची मध्यस्थी जर मान्य केली जाते जगात, मग गाझापट्टी बेचिराग केली. गाझापट्टीमध्ये लाखो लहान मुलं, बालकं, वृद्ध, महिला या या बेचिराग केल्या, एक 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 देश उद्ध्वस्त केला आणि ट्रम्प हे ठामपणे इस्रायलच्या मागे उभे राहिले. पण या वेळेला ट्रम्प, मोदींचे मित्र ट्रम्प, माय फ्रेंड डोनाल्ड, हे भारताच्या मागे उभे राहिले का? नाही उभे राहिले. दोन्ही देशांशी आमचे चांगले संबंध आहेत म्हणाले. जगामध्ये भारताला मित्र नाही. पाचशे देश मोदी फिरून आले, पण भारताचा मित्र कोण त्याने सांगावं. म्हणतात ना, मी एकशे ऐंशी देश फिरलो, मी दोनशे देश फिरलो, मिठ्या मारतात. ठामपणे या युद्धाला पाठिंबा देणारा, भारताच्या बाजूने उभा राहिला त्यांनी देश दाखवावा. ते नावं घेतील जपानचं, पुतीनचं, याचं त्याचं, की होय भारताच्या युद्धाला आम्ही पाठिंबा देत आहोत. ज्याप्रमाणे चीन आणि तुर्कस्तानने पाकिस्तानला खुला पाठिंबा दिला. तटस्थ राहणं म्हणजे पाठिंबा नाही. हे महाशय जगात फिरत असतात, या देशातून त्या देशात, त्या देशातून त्या देशात. कोणत्या देशाने आम्हाला पाठिंबा दिला हे त्यांनी जाहीर करावं आणि त्यासाठी सर्वपक्षीय बैठक ताबडतोब घ्यायला हवी. आणि अमेरिकेच्या पापानं वॉर का थांबवला आमचं? हा त्यांचा पापा असेल, या देशाचा पापा नाही आहे. तुम्ही पापा घेत बसा त्यांचा, आम्हाला काय पडलेलं नाही आहे. पण या देशाची बेआबरू झालेली आहे, या देशाच्या भावना दुखावलेल्या आहेत. सव्वीस महिलांचं सिंदूर जे पुसलं गेलं अतिरेक्यांकडून, ते सहा अतिरेकी कुठे आहेत? मी सर्वपक्षीय बैठकीत सांगितलं होतं, जोपर्यंत या सहा अतिरेक्यांनी सव्वीस महिलांचं कपाळावर सौभाग्य पुसलं, त्यांचा खात्मा होत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर पूर्ण होत नाही. कुठे आहेत ते सहा? काय करतायत ते? कुणी गुडघे टेकले म्हणायचे? दुर्दैव आहे आमचं की असे राज्यकर्ते आम्हाला लाभले. लोकांना इंदिरा गांधींची आठवण येते.
ते ते विचारणार होतो की त्यांचा एक
पहा तुम्ही समाज माध्यमात, इंदिरा गांधींनी निक्सनचा दबाव झुकारून लावला होता एकोणीसशे एकाहत्तर साली.
व्हिडिओ व्हायरल होतो.
अमेरिकेचा प्रेसिडेंट निक्सनने हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा इंदिरा गांधींनी सांगितले, तुम्ही कोण आमच्यामध्ये हस्तक्षेप करणारे? आम्ही एक सार्वभौम राष्ट्र आहोत, स्वतंत्र राष्ट्र आहोत, तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही हवा तो निर्णय घ्या, तुम्ही पाकिस्तानला मदत करा नाही तर अजून काही करा, आम्ही पाकिस्तानबरोबर युद्ध पुकारलेलं आहे आणि ते टोकाला नेणार. इंदिरा गांधींनी युद्ध टोकाला नेलं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे केले. खरं म्हणजे नरेंद्र मोदींचा राजीनामा मागायला पाहिजे त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी. नरेंद्र मोदींना पदावर राहण्याचा अधिकार नाही, त्यांनी देशाचे विश्वासघात केला आहे आणि सगळ्यात आधी अमित शहांचा राजीनामा यायला पाहिजे. आजही ते सहा अतिरेकी सापडलेले नाहीत. ते गृहमंत्री असताना सव्वीस महिलांचं सिंदूर पुसलं गेलं आहे. कसलं ऑपरेशन सिंदूर करताय तुम्ही? अमित शहांना पदावर राहायचा अधिकार नाही. मोहन भागवतांनी त्यांचा राजीनामा सगळ्यात आधी मागायला पाहिजे जर ते राष्ट्रभक्त असतील तर.
मोहन भागवतांनी. प्रवचन देऊ नका नुसते आम्हाला. बोला.
आज इंदिरा गांधी असत्या तर?
इंदिरा गांधी असता तर पाकिस्तान राहिलंच नसतं. एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तान कुठे राहिलं होतं? पाकिस्तानचे दोन तुकडे करून नवीन राष्ट्र निर्माण केलं आणि पाकिस्तानचं नव्वद हजार सैन्य हे आमच्यासमोर, तेव्हा टी व्ही नव्हते पण आम्ही ते युद्ध पाहिलेलं आहे, आमच्यासमोर नव्वद ब्याण्णव हजार सैन्य जनरल जेकब समोर, माणिकशाह समोर, जगजीत सिंग अरोरा समोर, जनरल यांच्यासमोर गुडघे टेकलेलं सैन्य आम्ही पाहिलं आहे. अजूनही ते फोटो आपल्याला मिळतील पहा. हे काय करतायत, यांनी काय केलं? हे पंडित नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिराजी, राजीवजी, हा ह्यांच्यावरती फक्त घाणेरड्या भाषेत टीका करत राहाल तुम्ही, त्यांच्या पायाचं तीर्थ पिण्याची लायकी तुमची नाही, एवढंच मी सांगेन.
शहबाज शरीफ जे यांनी असं म्हटलं आहे की सिंधू करार असेल किंवा काश्मीर प्रश्नावरती नव्याने परत एकदा चर्चा होणार आहे.
बघा, हा विषय नंतरच आहे. शाहबाज शरीफने असे सांगितलं आम्ही युद्ध जिंकलो म्हणून, असे बोलले आहेत ना ते, Pakistan won the war war हे बोलले आहेत ते आज. ही हिंमत कशी होते, पाकिस्तान सांगतोय आम्ही युद्ध जिंकलो म्हणून. कुठे गेले तुमचे मिसाईल्स, कुठे पडले मग? एवढे मिसाईल टाकले ना. रामदेव बाबा तर लाहोरला पातंजलीची फॅक्टरी काढणार होते जाऊन लगेच. <coughs>
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.